नमस्कार, शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा मराठी ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगिंगचा व्हिडिओ मी पहिल्यांदा शूट करते, त्याच्यामुळं थोडेफार शब्द इकडे तिकडे होतील, तर नक्कीच ताईंनो समजून घ्या. तर पहा, अशा पद्धतीने आपण मी इथे ना आम्ही लग्नाला चाललो आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान असं आपल्या ह्या सारंगखेड्याच्या पुलावरून मस्त दोन दरवाजे इथं पाण्याचे सोडलेले आहेत आणि बघू शकतात किती सगळं पाणीच पाणी आपल्या ह्या इथं आहे पुलावरती. तर छान असा मस्त इथं भरपूर असं पाण्याचा व्ह्यू आहे. नक्कीच तुम्ही पण एन्जॉय करा. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकतात आम्ही इथे ना धुळ्याला लग्नाला आलो होतो आणि नवरी आणि नवरदेवची छान पद्धतीची मस्त अशी इथं एंट्री झालेली पाहू शकतात. मस्त असं आमचं जेवण वगैरे सर्व काही छान असं झालं होतं आणि मस्त अशी ही नवरदेव आणि नवरीची अशी छान मस्त एंट्री झाली होती. खूप छान मस्त वाटत होतं. आता इथं आम्ही ना जेवण वगैरे तर आमचं झालं होतं, तर इथून आम्ही ना मस्त शॉपिंग करण्यासाठी जाणार होतो. तर लग्नसुद्धा खूप छान पद्धतीचं लागलं होतं. तर आता लगेचच आम्ही ना पहा इथं झुडिओमध्ये शॉपिंग करण्यासाठी आले होतो, धुळ्याच्या झुडिओमध्ये. तर पाहू शकतात खूप छान छान इथे ना कपडे होते. नक्कीच तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात आणि किमतीच्या मानाने पण खूप छान असे मस्त कपडे होते. जसे तुम्हाला लागतील त्या पद्धतीचे इथं कपडे आहेत, कारण एकाच ठिकाणी सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. तर इथं पाहू शकतात अशा पद्धतीचे मुलींचे टॉप. तर लहान मुलांपासून तर सगळ्याच तुम्ही लेडीजसाठी सुद्धा इथं सर्व काही साहित्य होतं. तर ज्वेलरीसुद्धा ह्या झुडिओमध्ये तुम्हाला इथं मिळून जाईल. तर इथं बरंच काही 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 साहित्य होतं, नक्कीच तुम्ही या. तर हे बघा इकडे चप्पलसुद्धा होते मस्त छान छान मस्त डिझाईनचे. तर चप्पलांची पण खूप साऱ्या व्हरायटी होते, सँडल, चप्पल, तुम्हाला बुटं जसं लागेल तसं. तर पहा इथं ब्लाऊज आहे, छान असे डिझायनर इथं ब्लाऊज आहेत. तर व्हाईटमध्ये मस्त आणि हे इथं पाहू शकतात ब्ल्यू कलरचं छान असं मस्त ब्लाऊज होतं. हे एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्कमध्ये हे काम केलेलं होतं. खूप सुंदर असे ब्लाऊज पण होते आणि ह्या कुर्त्यासुद्धा मस्त होत्या. नक्कीच तुम्हाला आवडतील इथं आल्यावर. तर हे बघा इथं सगळं लेडीजचं पूर्ण साहित्य तुम्हाला मिळून जाईल, सगळंच परफ्यूम वगैरे, लिपस्टिक सर्व काही होतं इथं. लहान मुलांचे सुद्धा खूप सुंदर सुंदर असे इथे ना कपडे होते. तर पाहू शकतात आपण दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आम्ही एवढी सगळी तिथून शॉपिंग केली होती.
तर ही शॉपिंग आम्ही 2-3 ठिकाणी केलेली आहे. म्हणजे कपडे आम्ही 3 ठिकाणावरून कपडे घेतलेले आहेत. रिलायन्समधून पण आम्ही कपडे घेतले आहेत, परत झुडिओमधून आणि डी मार्टलासुद्धा आम्ही गेलो होतो. तर ह्या छोट्या छोट्या मस्त पॅन्टीत ना, तर त्या आम्ही डी मार्टमधून घेतल्या होत्या. आणि हे आम्ही रिलायन्समधून टॉप घेतलं होतं. खूप छान तिथं पण सुंदर असे कपडे होते. आणि हे आहे तर मिस्टरांचे शर्ट, तर ते सुद्धा हे झुडिओमधून आपण घेतलेले आहेत. तर खूप छान असे तिथं कपडे होते. तर हे आपण घेतलेलं आहे डी मार्टमधून सॉक्स वगैरे. आणि काही मला आहे ना ड्रायफ्रूटचे लाडू करायचे आहे, त्याच्यामुळं तिथून हे थोडंफार मी इथं साहित्य आणलेलं आहे. जास्त काही आणलं नव्हतं कारण खूप उशीर झाला होता तिथं लग्नामध्येच आम्हाला बऱ्यापैकी उशीर झाला होता, 2:30 तिथं वाजले होते आणि बाकीची पुढच्या आमच्या आम्हाला शॉपिंग करायची होती, त्याच्यामुळे ना जेवढं होईल तेवढे आम्ही शॉपिंग केली आहे. तर पहा हा छोटासा टेडी खूप आवडला होता, अशा पद्धतीचा आहे मस्त बेडूकचा टेडी खूप सुंदर होता. तर बरंच काही काही सामान आणायचं होतं तिथून डी मार्टमधून, पण उशीर खूप झाला होता, त्याच्यामुळं आम्ही काही बरंचसं साहित्य आणलं नाही. इथं कपडे घेण्यामध्ये भरपूर आमचा वेळ गेला, त्याच्यामुळे ना आमचं बरंचसं साहित्य राहून गेलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीची इथे मी ना भाकरवडी आणलेली आहे. मुलीला ट्रिपला जायचं आहे, त्याच्यामुळे हे सर्व साहित्य आणलेलं आहे आम्ही. तर तिच्यासाठी ना हे बघा ही बॅगसुद्धा आम्ही डी मार्टमधूनच घेतलेली आहे. खूप छान अशी बॅग आहे, कारण तिला एकाच याच्यामध्ये सर्व काही साहित्य येईल, म्हणजे ना व्यवस्थित तिला साहित्य पण ठेवता येतं आणि पूर्ण तिचं जे काही घेऊन जाणार आहे ते ते सगळंच ह्या बॅगेमध्ये व्यवस्थित असं पूर्ण मावून जाईल. तर बघा तिची ट्रिपची तयारी अशी मस्त अशी चाललेली आहे. तर ट्रिपला जाण्यासाठी अशा पद्धतीने ती सामान भरायचं काम करते. आता मी इथे ना मस्त सकाळी झटपट अशी मेथीची भाजी बनवणार आहे. अगदी 5च मिनटात तयार होणारी छान अशी ही भाजी आहे. नक्कीच करून पहा ताईंनो, झटपट अशी होते. तर इथे ना 2-3 चमचे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. एक चमचाभर जिरे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला मस्त असा परतवून घ्यायचा आहे. थोडंसं एखाद मिनिटभर हा कांदा परतून झाला ना, लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. तर आपल्याला लाल चटणी तर वापरायची नाही आहे, जेवढे तिखटाप्रमाणे आपल्याला हिरवी मिरचीचं प्रमाण इथं आपल्याला सर्व काही टाकून घ्यायचं आहे. तर पहा हिरवी मिरचीसुद्धा मस्त अशी तेलामध्ये परतून झाली ना, लगेच आपल्याला याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. तर 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या अशा प्रकारे मी थोड्याशा ना जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत. म्हणजे ना ह्या ठेचून घेतलेल्या जर लसूण वापरला ना तर ह्या भाजीमध्ये ह्या लसूणची खूप छान अशी मस्त चव उतरते, त्याच्यामुळं भाजी आणखीनच खूप छान अशी चविष्ट होते. तर अशा प्रकारे नक्कीच करून पहा ताईंनो, ही भाजी खरंच खूप छान लागते. तर हे बघा सर्व काही व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. आता आहे ना याच्यामध्ये मी जी काय आपण मेथीची भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली ना, तर ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
तर थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि बाजारात भरपूर अशा प्रमाणात मेथीची भाजी येते आणि थंडीच्या दिवसामध्ये मेथी खाल्लंसुद्धा चांगलं राहतं. त्याच्यामुळे ना भरपूर अशी ताजी ताजी मेथी आली ना तर नक्कीच अशा प्रकारे झटपट पद्धतीची नक्कीच करून पहा. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण छान अशी मस्त ही भाजीला ना सगळी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे. आता जरी ही कढईभर भाजी दिसत असेल ना तर जसजशी ही भाजी शिजत येईल ना तसतशी ही पूर्णपणे कमी होऊन जाते. तर अशा पद्धतीने छान अशी मिक्स इथं मी करून घेणार आहे. तर मीठ मी सगळ्यात शेवटी टाकून घेणार आहे, कारण आता ही भाजी ना मेथीची कढईभर दिसते, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज इथं समजत नाही. त्याच्यामुळे ना ही भाजी शिजून झाल्यावर कमी झाली का मग आपल्याला मीठ इथं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अंदाजसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा येतो आणि भाजी देखील आपली खारट होत नाही. तर पहा अशा पद्धतीने पाहू शकतात किती कमी आपली इथं भाजी झालेली आहे. तर आता मी हे बघा मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे जे आता एवढीच ही भाजी राहणार आहे, याच्यापेक्षा कमी होणार नाही, म्हणून इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. छान असं आपल्याला हे मीठ आहे ना सगळ्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता 1-2 मिनटं आपल्याला ही भाजी अशी शिजू द्यायची, झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे. तर 2-3 मिनटानंतर पाहू शकतात मस्त अशी आपली ही भाजीसुद्धा इथे ना शिजून झालेली आहे. आता सगळ्या शेवटी इथे ना मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तर हे शेंगदाणे मी जाडसर असे कुटून घेतलेले आहेत, म्हणजे ह्या भाजीला आहे ना अशाच पद्धतीचे शेंगदाणे वापरा, खूप छान मस्त असे चवीला लागतात ते. तर 3 ते 4 चमचे भरून आपल्याला इथे ना शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि परत आपली सगळी भाजी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून हे शेंगदाणे आहेत ना तर ते सगळ्या भाजीला व्यवस्थित असे लागले जातील. तर हे बघा अशा पद्धतीची आपली झटपट 5 मिनिटात तयार होणारी मेथीची भाजी इथं देखील बनवून अशी झालेली आहे. तर कसा वाटला आजचा छोटासा मिनी ब्लॉग नक्कीच कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन छान छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. नक्कीच आपला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला असेल तुम्ही.